माझे नाव आरव किरण पाटील, इयत्ता चौथी. ज्ञानदीप उपक्रमाच्या वार मंगळवार अंतर्गत माझा निबंध या उपक्रमात मी माझा मित्र या विषयावरून निबंध लिहून आणलेला आहे. तो मी वा, वा, वाचून दाखवत आहे. माझा मित्र छान आहे. माझा मित्र माझ्यावर संकट येते तेव्हा माझा मित्र दूर करतो. जर माझ्या मित्रावर संकट आले तर मी पण संकट दूर करतो. माझा मित्र आणि मी सोबत शाळेत जातो. माझ्या मित्राचे नाव जयदीप आहे. तो माझ्या वर्गात शिकतो. माझा मित्र खूप हुशार आहे आणि अभ्यासू आहे. जयदीप इतरांना मदत करतो. माझी दोघेही एकत्र आम्ही दोघेही एकत्र खेळतो आणि अभ्यास करतो. जयदीप व मी छान अभ्यास करतात. माझ्या लहानपणापासून एक चांगला मित्र आहे. आम्ही दोघं छान अभ्यास करतात तेव्हा तेव्हा शिक्षक आम्हाला शाबासकी देतात. माझे माझे मित्र खूप खूप आहे. त्यामध्ये प्रिय मित्र एकच आहे. त्याचे नाव जयदीप आहे. माझा मित्र मला खूप खूप आवडतो. आम्ही दोघं सोबत काम करतात. धन्यवाद.